नमस्कार मित्रांनो, मी Kokni_Vivek_Arts Marathi चॅनलमधून तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता फायनल मी आहे तो गावी आणि इकडे पूजेची तयारी होते, पाहू शकता. आणि इकडे बॅक साईडला पण पूजेची तयारी होते, तुम्हाला मी दाखवतो. आणि आज आहे ती 3 तारीख आणि सर्वजण तयारी करतात आहे बघा. हे हाय करा रे, हाय. हे बघा, इकडे सर्वजण तयारी करतात पूजेची. हे बघा, इकडे मिथुनदा आहे, तो पण पूर्ण रंगाने माखलेला आहे. तर चला तुम्हाला मी इकडे पर्वत वगैरे बनवत आहेत.
हत्तीचा फोटो.
हा बघतो, थांब, पाठवतो पाठवतो थांब. हे बघ, इकडे पर्वत वगैरे बनवत आहेत धीरज वगैरे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये कशा प्रकारे बनवलंय ते. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे बनवलेलं आहे ते. खूप छान बनवलं आहे. हे बघा, रात्रीपासून मेहनत करतायत सर्वजण. हे बघा, इकडे पण वरती जाण्यासाठी मार्ग आहे आणि सर्व POP पासून आणि सर्व बनवतात आहेत. हे बघा, मेहनत करतायत सर्वजण. सुनीलला हाय कर,
हाय.
मया.
आमचं जोरात काम आहे. हाय.
हे बघा, सर्वजण खूप मेहनत करतायत. हा, रात्रीपासून म्हणजे 8 वाजल्यापासून ते कामच करतायत. इकडे आहे काय? हे बघा, इथे सर्वजण गावकरी बसलेले आहेत. आम्हाला काय पोह आहे, आम्हाला पोह आहे.
पोरांना बोलव सगळ्यांना.
हा हा, जाता आहे.
कोण आहे?
पोह खायला या.
यायला सांग.
तर चला मित्रांनो, आता कांदे पोहे वगैरे खाल्लेले आहेत आणि आता चाललोय परत. आता जायचं आहे दुर्गेच्या कोंडवीच्या मैदानामध्ये. तर तिकडं पण स्टेज वगैरे बनवायचं आहे. मॅच आहेत. ते बघा, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवले ते. बघा, रात्रीपासून आहे ना पोरं खूप मेहनत करतायत. मी आता गेटअप आता एकदम उद्या परवा पाहायला भेटेल तुम्हाला. हे बघा, मेहनती माणसं, खरंच खूप भारी बनवलंय. आता तुम्हाला ही प्रॉपर शूटिंग म्हणजे जेव्हा बघायला भेटेल ती डायरेक्ट दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला आता जायचंय कोंडवीत. होय ना, कुठे जायचं आपल्याला? कशासाठी जायचंय?
मैदान हे करायचं.
मैदान बनवायला. आता मैदान क्रिकेटची म्हणजे फिलिंग असेल ती वेगळीच असेल आपली आता. तर चला पाहूया आता. चला मित्रांनो, सर्व आता तयारी करून बॅनर वगैरे आम्ही आता बनवलेला आहे. नाही आता सर्वजण चालले आहेत कोंडवीमध्ये. बघा मटेरियल घेऊन इथे स्टेज बनवायला.
गाडी कुठे आहे? दुसरी गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? एकच आहे.
तर चला तुम्हाला आमची दुर्गेची कोंडवी दाखवतो कशा प्रकारे आहे ते.
आहे ना? हे दोन आहे, दोन.
तर सर्वजण चालले ते बघा. ए चल, कोण कोण येत आहे?
ए चले.
हे बघा, वरती पण पब्लिक काम करते, तिथे माणसं काम करतायत. चला रे
गणपती बाप्पा.
मोरया. चला जाऊया आता तयारीला. चला, क्रिकेटची तयारी, फटाफट काम करायचे. चला, आता तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो.
सेक्रेटरीचा फोन आलेला.
तर मित्रांनो, आज पण वाडीमध्ये खूप सर्वजण काम करतायत. म्हणजे वाडी पूजा आहे 6 तारखेला आणि 5 तारखेला पण कार्यक्रम आहेत आणि 4 तारखेला इथे मॅच आहेत आमच्या दुर्गेच्या कोंडीमध्ये, त्याची तयारी आहे आमची चालू. आणि चला, इकडं दुर्गेच्या कोंडीमध्ये गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे काम वगैरे करतोय ते आम्ही. चला, हे बघा, इथे पण माणसं काम करतायत. हे बघा, महिला मंडळांची.
सचिनकडे बादली घे.
चला चला चला, गाडी भरलेली आहे.
मांग मांग.
चल चल.
नाही, त्यांच्याकडे बोलतात, त्यांच्याकडे रवीकडे नाही.
हे बघा, तयारी पण चालू आहे इथे.
पाणी नको.
पाणी नको. कोयती लागेल, कोयती त्याच्या पायाला.
देवा.
ओ भावा.
सर्व लस्सा वगैरे आणलेला आहे बघा, सर्वजण लस्सा खातायत.
हा वसंत त्यांना बोलला.
आणि इथे थंड आहे, तो बघ कुठे थंड आहे. हा बघा, फरशी इथे थंड आहे.
याला तुझा ब्लॉग
आबा तो बघ, हे हा बघ काय.
नाही.
चले दादा. अरे मी नाही ये. आताशी बोललोय मी.
हा
कल्प्या.
फायनली आमचं दुर्गेच्या कोंडीमध्ये आगमन झालेलं आहे. हे बघा, बॅक साईडला दुर्गेची कोंडी मैदान.
इथे बांधा म्हणतो मी समोर, इथे बांधा त्या झाडाखाली.
जातोय, जातो जातो.
चला, हे बघा,
म्हणजे आणि हे बाउंड्री लाईन हे मारली पण.
उतरलेलं आहे. बघा, हे दुर्गेच्या कोंडीचं मैदान आहे. सर्व बांबू वगैरे घेऊन आले.
खाली बघा ना कोण आहे काय.
हे तरी नंतर
लाईटीचा विचार नाही आला. आजी सोडली काय?
हे बघा,
अरे सरकारला घेताय.
हे पूर्ण आहेत ना, दुर्गेची कोंडीचं मैदान आहे पूर्ण. तिथे आता आपल्या उद्या मॅच होणार आहेत तिथे. उद्याचा पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल मॅचचा. तर चला, आता तयारीला लागायचंय, कामं वगैरे करायचे. ते बघा, करा करा पटापट.
धीरे धीरे निकाल.
काल बघायला होता, काल कसा पटवलं नाही.
काय झालं?
अरे डायरेक्ट नवऱ्याची जेवणी
काहीतरी काम केलं पाहिजे.
काय जोडलीची बघितलं ना?
खरे खरे काम करा वाटत जरा तशी.
गाडीची लाईन मारून गेलो.
हे बघा, हे बघा, धीरज काय करतोय तो.
अडचणच्या नाही नाही लाईन मारून
अरे शाबास शाबास.
शाबास धीर्या, शाबास शाबास धीर्या. ये वसुंधा वसुंधा, ये देखो कैसा नाच रहा है, ये देखो कैसा नाच रहा है.
पावडर टाकून
स्टेज वगैरे बांधायचं आहे, कामं पण करायचे आहेत. जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो.
बघ केवढा आहे तो.
परत एक धीरेला दिसलेला आहे. हे काय आहे? हे चुकीचं आहे. हे बघा केवढं मोठं आहे ते केक. हे बर्थडे कोणाचा आहे? हे बघा काय शेण.
वल्लाय मी वल्लाय जाय उचलणार काय असा?
हा
अरे वरा मरू दे,
राहू दे चल, नंतर उठले.
तुका जाय उचल.
तोडीपर्यंत झाला रात्र होईल. विवेक वगैरे खाली थोडा विवेक वगैरे.
आता टपरे ठेवू नको.
काय रे त्याची गाड रे.
अरे स्कॅन कर, स्कॅन पहिला आणि
ए धीरे स्कॅन उचलला तू काढ पहिला.
धीरजची कामगिरी आहे. शान काढायचं वसन गेला.
वारा काढतो आहे. अरे कुस्करला
लॉलीपॉप, लॉलीपॉप
खाता मी आलास.
आमच्या ग्रुपचा लॉलीपॉप. कोणी मंडळी यावा आणि प्रेमाने घेऊन जावा.
उद्या आजच काय एनर्जी
कमॉन कमॉन, शाबास शाबास.
नाही. मनावर घेतला तर करा रे.
शाबास.
विवेक मनावर घेतलं नाही.
बघ तुझ्या
बरं कशा त्यांच्यात
आला एक आला.
अरे इकडे आला. आजूला दरवाजा अजून सरपडत गेला असता मस्त.
तो बोलतोय आता क्रॉस होणार आहे तो.
हा सरळ होत नाही,
हा समोर सीधा आला स्ट्रेट बाय स्ट्रेट.
हा सरळ होत नाही, तिकडे सरळ इथं होतो, पाठच्या इथं होतो सर.
हा इथं सरळ येतो.
हा तो सरळ होतो, हा तो सरळ होतो,
आता आता काठीन माप काढून इथं सरळ.
तसं नाही, त्यानं
अरे पण ती बाजू क्रॉस घेणार आहे तो.
तो बाहेर जातोस तू म्हणजे.
हा बंदिशी पुढे ये, हा बंदिशी तिकडे ये, तेच म्हणतोय. नाही इथे. हा हा तिथं बरोबर आहे. हा लय बाहेर गेला, लय बाहेर गेला. हा तिथे आहे.
कुठे नाही त्याला?
येणार नाही रे बाबा, ह्याला शेप हा, इथे खाली काहीतरी शेप ते ऊन आल्यावर. ह्याला इकडे इकडे पुढून लावशी चालेल.
थांबा जरा लागली.
आणि खाली करायला पाहिजे. हे हे ऐक ऐक, खाली टाळा टाका, हिरव्या हिरव्या खाया टाळा टाकते. म्हणजे
ए ऐक ना, ए रोहित, मी काय बोलतो, ते बाउंड्री जरा इथं आत घेतली तर बाउंड्री मोठी दगडीपासून इकडे घ्या.
अरे याला आता नको
अबे ये हा असं टाकलंच ना, असं फिरवून नंतर ह्या दोन आहेत ना, ह्याच्यातून असे घे म्हणजे गाठ पडेल.
तिथेच काय काम करीत
बघ त्यांना अशी तिकडून घेतात बघ कसा आता.
राड्याचे डावून अर्ध्या गेला गेला नाही काय नाही.
बघ दोन कर.
आम्ही आता मॅन पाडतोय हे बघा
हे फिरवत घ्या, तर फिरव दोन बाजू.
खांबा रोवण्यासाठी.
माझ्यावर आर्मी वाले पाठवता
हे बघा इकडे पण परशा साकटतोय. हे बघा मला वाटतं बेचकी काढतोय तो, बेचकीचा डाल का.
बिस्किट
हो फुकट खा हो बघा इकडं सगळं फुकट खाव आहे.
काय झावडा
रात्रीचा प्लॅन करतात कोणाला घेऊन येऊ.
लवकर या भांग मेला. अरे काय त्याला करताय?
दांडी घे, दांडी घे, दांडी घे.
स्टॉप कर. मित्रांनो पब्लिकची काम बघा इकडे.
खांद्यावर.
हे बघा. बोल बजरंग बली की जय. हा
अरे गावच्या पोरांमध्ये लय ताकद ती आग लागली.
जाम ताकद नाही आम्ही ते बॉयलर रे बॉयलर.
मुंबईच्या खरोखर आम्ही बॉयलर.
बघा
ए ए
काय करतात, खूप मेहनत करतात पोरं खरंच. स्टेज झाल्यावर तर तुम्हाला अजून मजा येईल बघायला. हे बघा
आतून घ्या, आतून घ्या. हा
पूर्ण स्टेज हे नकाशा पूर्ण बांधून घेतलाय.
एक चढाई पटकन वरती टाकून तरी ठेवा.
तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवतो.
ठीक आहे.
आणि मजा तर खूप येते मित्रांनो स्टेज बांधताना.
बसवीन डायरेक्ट असा.
चला पाहूया अजून पुढे. शबास बेटा शबास.
हा नको.
शबास शबास. बघा मित्रांनो, पाहू शकता केवढा मोठा इथून स्टेज बांधलेला आहे. बघा तयारी करतात पोरं फुल.
ये म्हणजे तसं नको, डबल जाडी
हो, ट्रॉफी अरे होते ना.
हे बघा मित्रांनो, फायनली हे पण टाकलेलं आहे वरती कागदपत्री. चालला घरी. तर मित्रांनो, आता पिच वगैरे बनवून झालं आहे आणि आता बाउंड्री पण म्हणजे आखलेली आहे रकाडीने. आणि सर्वजण ते बघा मध्ये पण थोडंफार काम करतात आणि आम्ही थोडासा दमलेला आहे. इथे वनवा घातला होता, विजवलेला नाही, आता इथे बसलेला आहे. तर हा बघा, विजा पण काम करून निघालेला आहे आता घरी. आता फक्त 20 मिनिटाचं काम आहे, त्याच्यानंतर घरी जाणार. बघा आंबा भेटलेला आहे इकडे खाली, म्हणजे आंब्याचं झाड आहे, इथे एक आंबा भेटलेला आहे आपला पहिलाच. तर आता खायचं आहे. तर चला मित्रांनो, आता थोडा आंबा खाऊया आपण. हा बघा.
मारले अर्धा.
हे, हा.
दे ना.
हा?
अरे, ती चार आंबा खातो शकते.
हो.
हा, आपण पोटे झाला हा.
तुम्ही तिकडे पीच बनवताय सर्वजण, आपण पण जाऊया आता. हा बघा वनवा अजून विजवत आहेत, अजून विजलाय नाही. मध्ये मध्ये शेणी होती ती थोडी धुरटते. तर चला मित्रांनो, आता मैदान वगैरे झाले बनवून, आता सर्वजण निघाले. ते बघा इकडे पिच बनवले, म्हणून उद्या दाखवतो. उद्या मॅच आता आहे मैदानात येऊ तेव्हा. बघा सर्वजण चाललेत घरी. चला बाय बाय. मी काय दाखवतो तुला, अरे दाखवूया तुला. चला मित्रांनो, आता चाललोय सर्वजण घरी. हे बघ. Bye bye. हे बॉटल घ्या रे, हे बॉटल घ्या. आता वाडीत गेल्यावर पण भरपूर काम आहे, टीज वगैरे बांधायचं आहे. बहुतेक कामं केलेत पुढे. आम्ही इकडे अर्धे जणांनी येऊन मैदान वगैरे आखलं आहे. तर चला आता जाऊ. तर चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.